नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिमालया या कंपनीच्या लिक्विड LIV 52 या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या या निर्माण होत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी वाढ आहे, त्यांची जी वजनाची वाढ आहे ती त्या ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्या अपेक्षेप्रमाणे येत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी झालेले असते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी झालेले असते. तसेच आपण आपल्या पशूंना जो चारा देतो तो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पचन आहे ते व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु ज्या ठिकाणी आजारी असतात त्या ठिकाणी आपल्या पशूंची जी भूक आहे ती मंदावलेली असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट करत असू तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या लिव्हरवरती जो ताणतणाव येतो त्यामुळे आपल्या पशूंमध्ये भूक कमी होते. सोबतच आपल्या पशूंचे जे उत्पादन आहे ते देखील त्या ठिकाणी कमी झालेले असते. पशुपालक मित्रांनो, याच बाबत जर आपण शेळ्या मेंढ्यांमध्ये जर पाहायला गेलो तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला त्यांच्या वजनाची वाढ योग्य पद्धतीने होताना पाहायला मिळत नाही. सोबतच त्यांची उंची असेल किंवा त्यांच्यामध्ये जर कुठला आजार झाला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्यामध्ये त्यांची भूक कमी होते, त्यांचे वजन कमी होते. यांसारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांना पचनासंबंधित समस्या निर्माण होत असतात. यामध्ये अपचन असेल किंवा आपल्या पशूंना जुलाब होत असतील तर यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची जी वाढ आहे ती कमी झालेली असते, त्यांची जी भूक आहे ती मंदावलेली असते. पशुपालक मित्रांनो, या सर्व समस्यांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिमालया या कंपनीच्या सिरप LIV 52 या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, LIV 52 syrup या औषधामध्ये आपल्याला संपूर्ण जे घटक दिलेले आहेत ते पूर्णपणे आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट पाहायला मिळत नाही. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की LIV 52 सिरपचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा.
तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारची लिव्हर संबंधित समस्या असेल त्या ठिकाणी आपण या औषधाचा जर वापर केला तर आपल्या पशूंमध्ये आलेली जी समस्या आहे ती ठीक करण्यासाठी या LIV 52 सिरपचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती कमी झालेली असेल किंवा आपले पशु चारा कमी खात असतील, आपले पशु रवंथ कमी करत असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण या जर औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जर पोटासंबंधित कुठल्याही समस्या येत असतील, यामध्ये आपल्या पशूंमध्ये जर अपचन झाले असेल, आपल्या पशूंमध्ये जुलाब होत असतील किंवा इतर कुठल्या समस्या आपल्या पशूंमध्ये आपल्याला येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या LIV 52 सिरपचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये या ज्या पोटासंबंधित सर्व समस्या आहेत त्या ठीक करण्यासाठी या लिक्विड LIV 52 सिरपचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांची जर वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाचा जर आपण वापर केला तर या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी भूक आहे ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे साहजिकच आपल्या पशूंचे जे वजन आहे ते वाढण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे आजार झाले असतील, यामध्ये मेटाबॉलिक आजार असतील किंवा व्हायरल इन्फेक्शन असेल, प्रोटोझोअल इन्फेक्शन असेल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, या सर्व आजारांमध्ये आपल्या पशूंचे जे लिव्हर आहे त्याच्यावरती कुठल्या ना कुठल्या प्रकारचा स्ट्रेस हा आलेलाच असतो. त्यामुळे आपल्या पशूंची जी भूक आहे ती कमी झालेली असते. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या जर औषधाचा वापर केला त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी भूक आहे ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंच्या लिव्हरवरती जो ताणतणाव आलेला आहे तो कमी करून आपल्या पशूंचे जे लिव्हर आहे ते हेल्दी करण्यासाठी देखील या LIV 52 सिरपचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आलेला असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या जर औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती जो ताणतणाव आलेला आहे तो कमी करण्यासाठी या औषधाचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती जर वातावरण बदलामुळे कुठल्याही प्रकारचा ताण आला असेल किंवा पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट करत असू त्यामुळे आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आला असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलनाचे जे औषधे आहेत ते वापर करता तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या लिव्हरवरती थोडा का होईना ताणतणाव हा आलेलाच असतो.
त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाचा जर आपण वापर केला तर आपल्या पशूंच्या लिव्हरवरती जो स्ट्रेस आलेला आहे तो कमी करून आपल्या पशूंच्या लिव्हरला फ्रेश करण्यासाठी व आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी या LIV 52 सिरपचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या कालवडींमध्ये त्यांची वाढ चांगली पद्धतीने होण्यासाठी, त्यांचे वजन चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी देखील या LIV 52 सिरपचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो या सिरपचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये सुद्धा करू शकतो. तर त्यांच्यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये जर कुठलेही आजार झाले असतील तर त्या ठिकाणी या औषधाचा वापर करून आपण आपल्या शेळी मेंढींना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. सोबतच त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी या लिक्विड LIV 52 सिरपचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपले जे बोकड असतात त्यांच्यामध्ये आपण जर वजनाच्या चांगल्या प्रकारे वाढीसाठी या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या औषधाच्या वापरामुळे आपल्या बोकडांचे जे वजन आहे ते चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो लिक्विड LIV 52 syrup याबाबत जर थोडक्यात सांगायचे म्हणजे पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये चारा खात नसेल त्या ठिकाणी करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल त्या ठिकाणी करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आला असेल त्या ठिकाणी करू शकतो. तसेच आपण आपल्या पशूंमध्ये जंतनिर्मूलन केले असेल त्या ठिकाणी आपण करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना एनर्जी देण्यासाठी, त्यांना फ्रेश ठेवण्यासाठी आपण जर कुठले टॉनिक वापरणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण LIV 52 syrup याचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो लिक्विड LIV 52 syrup याच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण 50 मिली सकाळी आणि 50 मिली संध्याकाळी याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपले जे मोठे पशु आहेत यांच्यामध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो या औषधाचा डोस आपण जास्तीत जास्त 10 दिवस देऊ शकतो. त्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये परत आपण 10 दिवस याप्रमाणे आपण महिन्यातून जास्तीत जास्त 10 दिवसच शक्यतो लिव्हर टॉनिक जे असतील त्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करावा. तसेच पशुपालक मित्रांनो आपण जर या औषधाचा वापर आपल्या कालवडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 25 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण 15 ते 20 मिली दिवसातून 2 वेळा याप्रमाणे या जर औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये खूप चांगले फायदे या औषधामुळे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.